स्थलांतरणाचा जो प्रश्न आहे त्याच्याकडे सिडको अध्यक्ष आता न्याय देणार का? म्हणजे
हा प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत येतो. प्रत्येक गोष्टीचा निर्णय जर मी घेत बसलो तर मला वाटतं तो योग्य नाही.
शिरसाट साहेब, सगळ्या हे आतापर्यंत जेवढे मुद्दे प्रश्न उपस्थित केले,
सिडकोचा अध्यक्ष केलाय आणि त्याच वेळी असा देखील निर्णय येतोय वन नेशन वन इलेक्शन. काय वाटतं, याची कल्पना कुठेतरी होती एकनाथ शिंदेना आणि आपल्याला देखील माहिती आहे वन नेशन वन इलेक्शनचं आता जे चालू आहे त्याच्यानंतर हिवाळी सत्रात संसदेत याच्यावर चर्चा होईल, त्याच्यावर निर्णय होईल. त्यामुळे इलेक्शन होईल की नाही किंवा स्टे देखील येऊ शकतो किंवा वर्ष देखील वाढवले जातील म्हणून
चिंता करू नका. इलेक्शनचे आचारसंहिता मला वाटतं या 15 तारखेच्या आतमध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. वन नेशन वन इलेक्शन ही कल्पना सर्वप्रथम मांडली होती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. हा देश निवडणुकीचा देश आहे की काय असं त्यांचं मत होतं. म्हणून कधीतरी एकदाच इलेक्शन होऊन नंतरची काळ हा कामाला पाहिजे अशी शिवसेना प्रमुखांची भूमिका होती. दुर्दैवानं आज काही लोक त्यांच्याच भूमिकेला विरोध करतायत, हे दुर्दैव आहे. परंतु त्या सर्व बाबीचा आणि या गोष्टीचा काही संबंध नाही. निवडणुका ह्या ठरल्या वेळेप्रमाणेच होतील.
सर, पण दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादी, त्यामुळे तोटा किंवा नफा, फायदा तोटा कुणाला होईल काय वाटतं?
सत्ता महायुतीची निवडणूक.
सर, शेवटचा प्रश्न, नवी काही भागामध्ये उंचीला रिस्ट्रिक्शन आहे हायराईज बिल्डिंगला, तर त्या संदर्भात केंद्र सरकारकडे हा प्रश्न आहे, त्या संदर्भात आपण काय मध्यस्थी करणार?
नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटचे एअरपोर्ट अथॉरिटीचे सर्व काही जे काही नियम आहेत त्यामध्ये मॅक्झिमम चेंजेस करता येत नाही. हा प्रश्न पहिल्यांदाही उपस्थित झाला होता. जे आता लँडिंग होतंय Navi Mumbaiचं ते घाटकोपरहून होतंय, तिथंही या हाईटचा प्रश्न आला होता आणि केंद्राने त्याला परवानगी नाकारली.
एकनाथ शिंदेचे दोन खरे सारखे
मुद्दे नक्कीच 8 दिवसानंतर यांची तुम्ही माहिती घेऊन पत्रकारांना पुन्हा
नक्की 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 तुमच्या समोर येईल, नक्की समोर येईल,
नक्की मिळेल ना? म्हणजे आम्हाला पुन्हा म्हणजे जे आता आमच्या सहकाऱ्यांनी विचारलं, तुम्ही म्हटलं करेक्ट कार्यक्रम केला, म्हणजे त्या पद्धतीने पुन्हा आम्हाला 700 कोटीचं नेमकं काय प्रकरण आहे किंवा इतर वेगळी प्रकरण काय, त्या पद्धतीची माहिती मिळेल.
निश्चित त्याची माहिती आपल्याला दिली.
सर, गरजेपोटी बांधलेली घरं नियमित होतील का? गरजेपोटी बांधलेली जे घराचा प्रश्न आहे.
मी आमचा आता पॉलिसी ठरवायचा प्रयत्न करतोय. माझा सर्वात मोठं स्वप्न आहे लीज होल्डचं फ्री होल्ड करण्याचं. त्यासाठी सरकारची काय मदत करता येईल, सरकार काय त्यांच्याकडून मदत घेता येईल आणि हा विषय एखाद्या सिटीपुरता किंवा एखाद्या सिडकोपुरता मर्यादित नाही, तो Maharashtra व्यापी हा मोठा निर्णय असल्यामुळं यासाठी एक आम्ही तातडीने निर्णय कसा घेता येईल का हा आम्ही प्रयत्न करतो.
आजच्या मीटिंग
गोगावले आपल्याला आज एक काहीतरी देण्यात आलंय, मात्र भरत गोगावलेंचा सूट अजून तसाच आहे. कधीपर्यंत तो घालायचा येतोय?
नाही, त्याच्यात मुद्दा असा आहे शिरसाट साहेब की आतापर्यंत सिडकोच्या इतिहासामध्ये आतापर्यंत अध्यक्षपद हे ठाणे जिल्हा किंवा रायगड याच जिल्ह्यांमधलं असायचं, पहिल्यांदा असं झालंय.
त्यांना ST महामंडळ देण्यात येईल अशी पण माहिती.
त्यामुळे भरत गोगावलेंना एक आशा होती, तरी सूट पण शिवला होता त्या अध्यक्षपदासाठी, तो तुम्ही घेऊन गेलात.
तुम्ही चिंता करू नका, आम्ही एकमेकांचा सुटं घालू शकतो.
आणि वेळ पडला तर मग बाकीचंही काम करू शकतो, म्हणून त्याची चिंता करू नका. एक लक्षात ठेवा, याला म्हणतात दूरदृष्टी. एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना Maharashtra त मुंबईचे किंवा मुंबईच्या आसपासच्या लोकांना म्हाडा किंवा सिडको हे महामंडळ मिळायचं, हा इतिहास आहे. या इतिहासाच्या बाहेर जाऊन मराठवाड्यातल्या माझ्यासारख्या सर्वसामान्यांना आज अध्यक्षपद दिलंय, हे कॅबिनेट मंत्री दर्जाचं, ही छोटी गोष्ट नाही. तुमच्यात जर का गट्स असेल तर तुम्ही काम करू शकता आणि ते हेरण्याचं काम एकनाथ शिंदे करतात. म्हणून मुख्यमंत्री प्रत्येक गोष्ट करेक्ट कार्यक्रम ज्याला म्हणतात ते नेहमी करतात. त्यातलं हे करेक्ट कार्यक्रम त्यांनी आज केला, मला अध्यक्ष बनवलं.
म्हणजे असं तुम्हाला विनामूल्य भावातच विकण्याचा जर प्रस्ताव येत असतील तर अशा वृत्तीला किंवा अशा या प्रस्तावांना तुम्ही कसं मग हे करणार?
पहिले समजून तर घेऊ द्या. प्रस्ताव माझ्या समोर नाही, बोर्डच्या मिटिंगला मी समोर जातोय, आणखी मला विषय पत्रिकेत विषय आहे का नाही तेच माहिती नाही, तर त्याच्यावर मी कॉमेंट्स काय करू? म्हणून मला एकदा समजू द्या. तुम्हाला एक निश्चित सांगेल, जर तुम्हाला एक निश्चित सांगेल, चुकीचं असेल तर मी होऊ देणार नाही, बरोबर असेल तर मी त्याला अडवणार नाही, ही माझी भूमिका असणार.
अशा
सर, इथल्या प्रकल्पक असताना 12.5% अजून आम्हाला अजून सिडको भूखंड देत नसताना तर अशा पद्धतीने सिडको एकीकडे आम्हाला सांगते की जागा नाही NAVI MUMBAI द्यायला, पण दुसरीकडे उद्योगपतींना कसं काय तुम्ही देता? हा एक इथं मोठा विषय आहे. NAVI MUMBAI
उद्योगपतीच्या प्रश्नावर मी निश्चित MD आमचे असेल, सेक्रेटरी असेल, जॉईंट MD असेल, आम्ही बैठक घेऊ, विषय समजून घेऊ. चुकीचा असेल तर तो होऊ देणार नाही. 12.5% जो विषय आहे, मी अनेक ठिकाणी असं पाहिलेलं आहे की 12.5% जे मूळ शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे होतं त्याच्यातही फार तुम्हाला माहिती, तुम्ही इथलचे स्थानिक आहात, तुम्हाला माहिती आहे, ते जमीन 12.5% त्यांना मूळ मालकाला भेटले पाहिजे, ते आता मूळ मालक राहिले नाहीत. कोण कोण कुणाच्या कुणाच्या नावावर ट्रान्सफर करून कशी जमिनी घेतात, हाही एक मोठा विषय या ठिकाणी आहे. म्हणून आपण एक पहिल्या या सगळ्यांना न्याय कसा देतील, जो हक्काचा, ज्याला गरज आहे, जो खरा गरजवंत आहे, नसता मग 12.5% तर 12.5%च होतं, मग ते प्रकार इथं होणार नाही, म्हणून त्याची आपण काळजी घेऊ.
सर, सुरुवातीलाच आपण तुम्ही म्हणाल की केलाच नव्हता.
मला तुम्ही एक 8 दिवसाचा वेळ द्या, मला थोडंसं विषय समजून घेऊ द्या. कोणत्याही गोष्टीवर तातडीने कॉमेंट्स करणं एक मोठं, मी असं करून टाकेल तसं करून टाकेल, हे सगळं जे काय आहे ना, मग मी तुम्हाला आश्वासन कोणतेही देऊ शकतो, पण जोपर्यंत मलाच विषय कळत नाही त्याच्यावर भाष्य करून पुन्हा मला वाटतं त्याच्यात अर्थ राहणार नाही. एक 8 दिवसाचा वेळ द्या, 8 दिवसानंतर पुन्हा आपण एकदा भेटू आणि यावर सविस्तर बोलू.
तुम्ही
आज तिकडं तुमचे सेक्रेटरी असीम गुप्ता यांच्याकडे नवी मुंबईतले लोकप्रतिनिधी जाऊन मिटिंग घेत आहेत आणि गरजेपोटी घराच्या विषयावरती चर्चा करतायत, ज्याबाबत स्वतः सिडको अध्यक्ष अनभिज्ञ आहेत किंवा त्या मिटिंगला सिडको अध्यक्ष का उपस्थित नाही आहेत? तुमच्या अनुपस्थितीमध्ये त्याचा निर्णय घेणं कितपत योग्य आहे?
त्यावर बोर्ड मीटिंग मध्ये बोलू.
शिरसाट साहब, आपने कहा कि लोग ये सब
काय
आजच आमच्या MDनी त्याच्याबद्दलचं सूतोवाच केलेलं आहे. मला वाटतं या आमचा तर प्रयत्न राहील की ह्या दसऱ्याच्या आसपास एक काही भाग किंवा काही एक ड्रॉ काढायचा आमचा प्रयत्न आहे. निश्चित त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आज बोर्ड मीटिंगमध्ये चर्चा होईल.
एजन्सी आहे, 700 कोटीचं जे काम ज्या एजन्सीला दिलंय ते कितपत योग्य आहे?
घर विकण्यासाठी 700 कोटी.
आतापर्यंत सिडकोने 1.5 लाख घरं ही स्वतः विक्री केलेली आहे विदाऊट एजन्सी अपॉइंट न करता, आणि आज प्रत्येक घराच्या विक्री मागे त्या एजन्सीला 1 लाख रुपये देण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. हा सिडकोचा 700 कोटीचा तोटा आपल्या नजरेसमोर येत नाही का?
तुम्हाला सर्वांना विनंती आहे, पहिल्यांदा आलेलो आहे, मला विषय समजून घेऊ द्या. प्रत्येक विषयामध्ये जर मी कॉमेंट्स करत बसलो तर अधिकाऱ्यांकडे त्यांच्याकडून मी माहिती घेतली नाही, ते माझ्या तोंडाकडे पाहतील, मी त्यांच्या तोंडाकडे पाहणार.
या सर, एक सर्वसामान्यांचा एक
हे असं होता कामा नये. थोडं
सर, तुम्ही पदभार स्वीकार.
विषय गरजेपोटी घराचा मुख्यमंत्र्यांनी.
अरे सगळ्या गोष्टी सगळ्यांना विभागून दिलेल्या असतात. प्रत्येक गोष्टी एकच माणूस करत नाही, म्हणून हे आमचे फांद्या येतो आम्ही त्यांच्या.
बरं, शिरसाट साहेब, शिरसाट साहेब, शिरसाट साहेब.
चला चला, पाहिल्याबरोबर समजतं संजय नाव माझं.
नाही, त्याच्यावर काही प्रश्न होईल का?
विषय पत्रिका तिथं तरी असते.
तर अनेक प्रश्न सुटतील असंच आम्हाला तुम्ही आश्वासित करताय. प्रश्न हाच आहे की आजची मीटिंग झाल्यानंतर तुम्ही त्याचा काही प्रेस रिलीज काढायला सांगणार आहात का?
निश्चित आता मी MIDCचा सुद्धा बोर्ड मेंबर होतो, त्याचा सुद्धा मला अनुभव आहे. 1995ला मी बोर्ड मेंबर होतो, म्हणून मंडळामध्ये काय चालतं किंवा मंडळाचा कारभार कसा केला पाहिजे याची छोटीशी कल्पना मला आहे वर्किंग केल्यामुळे. सिडकोमध्ये हा तातडीचं आम्ही जी काही बोर्ड मीटिंग लावली होती, तुम्ही जर पाहाल 2 दिवसामध्ये हे बोर्ड मिटिंगचं आम्ही अनाऊन्स केलं, त्यांनाही कल्पना नव्हती. मीटिंग ही मुंबईला होती, मी इकडे येणार असल्यामुळे तातडीने मीटिंग शिफ्ट केली आणि या सगळ्या गडबडीमध्ये विषय पत्रिका सर्वीकडे सर्क्युलेट सुद्धा झाली नव्हती. म्हणून आजची मीटिंग जी आहे बोर्ड मीटिंगमध्ये आम्ही त्याच्यासोबत चर्चा करणार आहोत, पाहणार आहोत. आम्हाला जर योग्य वाटलं तर ठीक, नसता की पुढं 5-7 दिवसानंतर पुन्हा बोर्ड मीटिंग घेऊन ते सर्क्युलेट करून यानंतर जोही विषय येईल बोर्ड मीटिंग जेव्हा आमची होईल त्या विषय पत्रिकेचा एक निश्चितच आमचा जो PRO आहे हा आपल्याला सर्वांना इंटिमेट करेल. Okay, thank you. Print media आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं मी स्वागत करतो. सिडकोच्या अध्यक्षपदाचा पदभार सांभाळल्यानंतर प्रथमतः आपल्याशी बोलतोय. मला कल्पना आहे सिडकोबद्दलचे असलेले तुमचे प्रश्न हे टोकदार निश्चित असणार आहे आणि त्याची मला सवय आहे. परंतु आज हा पदभार मी घेतला त्यानंतर पहिल्यांदा पहिले आपण सिडको समजून घेऊया. सिडकोचे काय प्रोग्राम आहेत. आता यानंतरच तातडीने माझी बोर्ड मीटिंग आहे आणि हे सर्व बाबी समजून घेऊन मी असं ठरवलेलं आहे की आपल्या कार्यकालमध्ये जे काही प्रायोरिटी आहेत, प्रायोरिटी सर्वात पहिल्यांदा असणार आहे ती सर्वसामान्य माणसाची. त्यांना जे काही अडचणी असेल तर त्याला प्रायोरिटी फर्स्ट असणार आहेत. त्यानंतर ज्या सिडकोकडे काही लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे त्याला रिपेअर करण्याचं काम सुद्धा आम्ही करणार आहोत. गैरसमजतून निर्माण झालेले काही प्रश्न किंवा त्यांच्या कामामध्ये असं जर त्यांना साहजिक काही वाटत असेल की कामामध्ये अडचण येते किंवा लेंदी प्रोसिजर आहे किंवा काही ज्या बाबी ज्या आपल्याला तातडीने सॉल्व्ह करता येईल, सॉर्ट आउट करता येईल, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला त्रास होणार नाही, ही भूमिका सिडकोची असणार आहे. सुदैवाने मी ज्या संस्थेमध्ये आता आज अध्यक्ष म्हणून आलो तिथलचे सर्व अधिकारी, असीम गुप्ता असेल, त्यांच्याबरोबर माझ्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे पूर्वी पण, MD असतील, जॉईंट MD असतील, ढोले असतील, हे सर्व लोक यांच्याबरोबर असलेला एक संपर्क, अधिकारी आणि अध्यक्ष हे नातं न ठेवता एक मित्रत्वाचं नातं ठेवून आपल्याला हा सिडको ही आपली नाही तर सर्वसामान्याची प्रॉपर्टी आहे आणि त्याचा युटिलाइज आपण त्यांच्यासाठी करायचा आहे, या भावनेतून आम्ही काम करायचा प्रयत्न करू. आज जास्त प्रेसमध्ये बोलण्यासारखं मला वाटतं विशेष नाही, परंतु जर आपले काही प्रश्न असेल तर निश्चित विचारू शकता.
द्यायचं असेल तर त्यावेळी तुमची भूमिका काय असेल साहेब?
हे बघा, हे एक लक्षात घ्या, समजून तर घ्या ना पहिले. लाडके उद्योगपती आहेत, आता आम्ही लाडकी बहीण काढली होती, लाडका भाऊ काढलेला आहे, पुन्हा आता तुम्ही लाडके उद्योगपती आज नवीनच नवी मुंबईमध्ये कन्सेप्ट होतो, मला ते समजून घेऊ द्या, नंतर आपण त्यावर बोलू.
नाही, आपली भूमिका काय असेल अशा वेळी?
तर सर त्या संदर्भात आपली भूमिका काय असेल? शेकडो एकर जमीन आहे, हजारो करोड त्याची व्हॅल्यू आहे. जर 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 त्या अत्यल्प किमतीमध्ये जर एखाद्या आपण म्हणजे ही संज्ञा सिडकोमध्ये झाली लाडका उद्योगपती, तर तसं आपण त्या तिकडे आपण तुम्ही कसं पाहणार तुम्ही अध्यक्ष?
13,000 कोटीची जमीन 1300 कोटीला येते.
हे बघा, जो सिडकोची प्रॉपर्टी जेव्हा आम्ही ॲक्विजिशन करतो, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जमिनी घेतो आणि एक डेव्हलपमेंटचा विषय आमच्या नजरेसमोर असतो. डेव्हलपमेंट करताना सर्वसामान्याला त्याच्यातून सर्वात जास्त दिलासा मिळाला पाहिजे, ही सिडकोची भूमिका असते. तुम्ही ज्या ज्या Maharashtra मध्ये सर्वीकडे जर पाहाल तर ज्या ज्या स्कीम आम्ही करतो पहिल्यांदा प्रायोरिटी आमची सर्वसामान्यासाठी असते. या ठिकाणी विमानतळाचा असलेला विस्तार असेल, हा इकडचा परिसर असेल, हा फास्ट ग्रोथ होणार आहे. आजकाल सिडको म्हणजे NAVI MUMBAI असं समजलं जातं, पण सिडको म्हणजे Maharashtra आहे आणि त्याची व्याप्ती मोठी आहे. मग या ठिकाणी जर असे भूखंड इतरांच्या फायद्यासाठी जर वापरले जात असेल, निश्चित त्याच्यावर आम्ही योग्य तो निर्णय जरूर घेऊ. त्याच्यासाठी कुणाला कोण मोठा आणि कोण छोटा याच्यासाठी आम्ही कधी कॉम्प्रोमाइज करणार नाही.
सर, हा सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की मग तुम्ही आजच पदभार स्वीकारलाय आणि आजच सिडको बोर्डची मीटिंग आहे, मग त्या बोर्ड मीटिंग मध्ये तुमचा जे विषय आहेत ते इतके तातडीचे आहेत की अध्यक्षांना ते विषय न माहिती असताना तो अध्यक्ष ती मीटिंग कंडक्ट करतायत.
हरकत नाही ना, आपल्याला अधिकार आहेत ना, काय विषय घ्यायचे आणि काय विषय थांबवायचे तेवढा तर अधिकार मला आहेच ना. या अध्यक्षाला जे अधिकार आहेत ते सर्वात उच्च अधिकार मला आहेत. मी अख्खे विषय सुद्धा थांबवू शकतो, अख्खे विषय घेऊ सुद्धा शकतो.
प्रश्नच नाही, म्हणूनच सांगतो
म्हणून आम्हाला विषय पत्रिका समोर आलीच नाही, त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. आणि 4-5 दिवसानंतर बोर्ड मिटिंग आणखी लावणार आहोत. आम्हाला जे काही प्रश्न अडलेले आहेत किंवा जे वाटतात की तातडीने त्याचे सोडवणूक केली पाहिजे, ते सुटले पाहिजे, म्हणून आम्ही तातडीनं सुद्धा बोर्ड मिटिंग घेणार आहोत. 5-6 दिवसानंतर आणखीन एक बोर्ड मिटिंग घेऊ, परंतु प्रश्न समजल्याशिवाय किंवा असलेले विषय पत्रिका समजल्याशिवाय त्याच्यावर निर्णय होणार नाही.
ऐरोली जमीन प्रकरणातला विषय समजा.
मी होतो आणि मग पिल्लर असताना जर एखादी आपण घटना जर किंवा एखादं परिवर्तन करत असेल आणि त्यामध्ये जर आपण मागं पडत असेल, कॉम्प्रोमाइज ज्याला म्हणतात राजकारणामध्ये, ती करायचा आणि ते सहन करण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. म्हणून मंत्रिपद मिळालं नाही मग आता तुम्ही नाराज आहात का, मग तुम्हाला मंत्रिपदाची बोळवण आता अध्यक्षपदावर केली का, हे राजकीय ऍडजस्टमेंट आहे. आणि हे 15-20 दिवस जे काही तुमच्या डोक्यात आहे का आता सिडकोचं अध्यक्षपद घेतलं, आता हे काय 15-20 दिवसाचे अध्यक्ष आहे की काय, तुम्ही चिंता करू नका, मी 3 वर्ष या ठिकाणी राहणार आहे.
चांगली गोष्ट आहे, त्यासाठी आमच्या शुभेच्छा नक्कीच आहेत.
पण मग कॉम्प्रोमाइज आहे का सर?
ना नो कॉम्प्रोमाइज वगैरे नाही, कॉम्प्रोमाइज मी कधी करत नाही, करणार पण नाही.
आपण आता सांगितलं की सिडकोला आधी समजून.